आता दुर्गा कुठं शाळेत जाणार आहे? त्यालाच म्हणते दुर्गा निवांत झोपते, खाते पिते, मजा करते. होय हं? ए डबऱ्या.
कोमल, उद्या क्रीम आणायची मालकाकडनं उद्या घ्यायला लागल मला दहा एक हजार.
हा. नुसत्या क्रीमसाठी?
मग आता.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा आता सव्वा पाच वाजून गेला तर आणि मी आधीच उठले होते, बराच वेळ झाला उठलेले. आता राधूच्या डब्याची तयारी करायची. पाणी ठेवलं मला आंघोळ करण्यासाठी, तर पाणी पण तापत आलं. रात्री काय भांडी घासली नव्हती म्हणून जरा आज जरा थोडं लवकरच उठले, किचन आवरायचे त्याच्यामुळं. अजून भरपूर अंधार आहे पण लाईट चालू आहे त्याच्यामुळे उजेड असल्याने वाटतंय एकदम काळा कुठ अंधार आहे बघा. तर आता बघा माझी मस्त अशी आंघोळ करून झाली आणि आता स्वयंपाक करायचा आहे मस्त असा आणि राधूचा डबा करायचा आहे. इथं हुलगं टाकलं होतं मी काल भिजायला, म्हणजे रात्री पाच वाजता, आणि थोडं सुकं करायच्यात म्हणून इथं थोडं सामान घेतलंय बघा. आणि दरबारीने सुकंच असतं, थोडासा टेकून खायचा बघा रसा करा म्हणलं, टोटर बसू नाहीत म्हणून कढाई ठेवली तापायला, सामान बारीक करून घेते बघा आता. आणि तर राधूला ठेवलंय पाणी तापायला, ती गेली बाथरूमला, उठली ती पण सहा वाजायच्या आधीच उठली. तर सामान हे सगळं बारीक करून घेतलं, तुम्ही तर बघितलंच. आणि कांदा टाकला तळायला, मोहरी संपली, मोहरी काय नाही आहे माझं, बिना मोहरीची फोडणी टाकली, मसाला हळद टाकून घेतले. अजून काहीतरी डब्याला बनवा म्हणलं राधूच्या, नुसती भाजी नको द्यायला, चपाती बनवायची. तर ओम उठलाय, म्हणतोय मम्मी तू कधी उठली, त्याच्यापाशी झोपली होती. म्हणलं झोप माझ्यापाशी, म्हणलं आता नको. तर इथं हुलगं पण आता परतून घेतलं बघा. आता थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. राधूचं पण होतंय तोपर्यंत तिला द्यायचं आंघोळीला पाणी, आणि चपाती बनवूस तर ते आंघोळ करते बघा. एकीकडे भाजी शिजल, तर आता इकडं टाकले भाजी शिजायला हुलग्याची, थोडंसं पाणी ओतून घेतलं, शिजून आटवायची भाजी आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. जास्त झाला म्हणून थोडासा कमी केला, कारण भाजी आटवून घट्ट होती बघा हुलग्याची. आणि ह्यांना लय भाजी आवडते हुलग्याची पातळ, ती वेगळीच करायची. आणि आता बघा सहा वाजल्यात आणि आज तशी उजाडा लागल्या. चपाती मस्त अशी भाजली, ह्याच्या आधी दोन तीन करून झाल्यात, फुगली होती पण त्याला पडलं बीळ, त्याच्यामुळं काय आता चपाती फुगली नाही. राधूला अशी चपाती भाजलेली आवडते, एकदम मऊ अशी गपगपीत फुगलेल्या. दुर्गा गपके. तर दोन चार चपात्या लाटून घेतल्या पहिल्यांदा आणि आता करायच्यात भजी. बेसन पीठ घेतलंय चाळून, कांदा घेतलाय, कोथ-, कोथिंबीर घेतली, जिरे आणि लसूण आणि हळद मीठ टाकून घेतले, कोथिंबीर चिरायची. आता चपात्या बास केल्या, म्हणलं आधी राधूच्या वेण्या घालावं, तर वेण्या घालाव्या लागतात मॅडम म्हणा, तर खवळतात, म्हणतात मोठी केसात आधी वेण्या घालून घ्यावं म्हणलं. राधाच्या वेण्या घालून घेतल्या आणि इकडं भजी तळायला टाकल्यात. मिठाचीच तिला तिखट नको म्हणले राधा. राधाचं आवरून झालं, तिला मी दिलं जेवायला बघा. रात्री कोमलताई त्यांची मुलं आणते, ते खाल्लेलं एवढं तेवढं सगळं दे धिंगाणा घालून जिरलं बघा पोटातलं. म्हणजे मम्मी लय पोटात कसं तरी होतं, बळच खायला बसवलं, दोन चार घास खा म्हणलं, तर सगळं आवरून झालं. तर आता बघा राधूचा डबा बनवून झाला. मी साडेपाचच्या आधी उठले होते, भरपूर टायमिंग होता बघा उठायला, तरी पण उठले होते, जागा आली म्हणून. आणि इकडं दुसरे पण भजी तळून झालं.
राधूला भूक लागली होती, तिला कसं तरी होत होतं पोटात. म्हणलं खा दोन तीन घास, बळच खायला घातलं, नकोच म्हणत होती. तिला काय सवय नाही खायची सकाळच्या पारी. ते कुंकू दिसेना पण बळच खवळून कुंकू लावायला लागले. गंध लावा ना म्हणलं, कुंकू तरी लाव. तर मस्त असे सकाळच्या पारी तर भजी तळल्यात मिठाचे. म्हणलं तिखट करायची का मिठाचे, म्हणजे तिखट नको मिठाचीच कर. राहिलेल्या चपात्या पण लाटायच्या अजून. आता चांगलं उजडलंय बघा. आणि मला म्हणते उजडलं तर उठव की सगळ्यांना. इडी नुसती झोपतात आणि आपल्यालाच उठवतात. <laughs> हाय राधू, म्हणलं उठून काय करायचे ते, मग म्हणते इडी नुसती झोपतात. हाय राधा, <laughs> इडीत ना ते वेडीत ना. हे राधा, डबा पण भरून तयार आहे. आता दुर्गा कुठं शाळेत जाणार आहे? सरस म्हणते दुर्गा निवांत झोपते, खाते पिते, मजा करते. होय हं? डबऱ्या कधी उठले? सहा वाजता. सहाच्या पण आधी पावणे सहा वाजून गेलत्या तेव्हा उठले. राधाला शाळेमध्ये पाठवलं. बस आलती आज उशिराच आली बस. किती वेळ वाट बघत होती बसची. म्हणलं आता येते का नाही बस काय माहिती. आणि इकडं भांड्याचा पाळा लय मोठा होता, भांडे घासून घेतली आणि किचन पण धुवून घेतलं बघा. आणि सगळं झाकून ठेवलं आहे. आता ह्यांना दोन भाकरी करायच्या आणि थोडीशी भाजी. आज हातासरसकट साऱ्या चपात्या लाटून घेतल्या राधू शाळेत गेल्यानंतर. तर आता बघा ओमचं पण आवरून झालंय, सव्वा नऊ वाजल्या, त्याला पटकन उठवलं. मग नुसते शेव असते व्हय. घरी पण चपाती खायला नको म्हणतोय, भाजी चपाती भजी कोरडी खाल्ली, अर्धी चपाती हे दोन भजी आणि शेव आणि भात घे. भातावर नाही पोट भरलं तर चपाती खाशील ना तेवढं.
भजी नको मला खाल्ले.
मग चपाती आणि भाजी तरी नाही की. सारखं भात भात करतोय शाळेतला, कसं करतोय. नवीन डबा आणला ओमला काल मी, हा डबा आणला, थोडा मोठाच आणला बघा. आणि ही पाण्याची बॉटल. हे डंप्या बघा कसा पाण्यात उठून आलाय.
फक्त क्रीम लाव.
थांब आरशात बघू दे की मला.
थांब की.
क्रीम लावली काय केलं?
क्रीम लावली आणि
अयो, कसला छान फरक पडलाय ओ नाना.
आणि नाना खूप पांढऱ्या झाल्या.
कोमल, उद्या क्रीम आणायची, मालकाकडनं उद्या घ्यायला लागल मला दहा एक हजार.
हा. नुसतं क्रीम साठी.
मग आता
किती रुपयाला क्रीम?
दीडशे.
तीस रुपयाला.
बॉक्सच घ्यायला लागलं.
तर ह्यांचं जेवण झालं आणि ह्यांनी हात धुतला की लगेच बाहेर गेलं त्यांचं काम करायला काय. आणि दुर्गाला पण ओम संगच आंघोळ घातली होती. दुर्गाला गन पावडर काय केलंच नाही मी. अं, सारखं काय ना काय चालूच होतं बघा ह्यांचं, हे कर ते कर. आधीच रात्री भावापाशी म्हणत होता हे झालं असं झालं तसं झालं.
म्हणलं नकोच आपलं सगळं करून दिलेलं बरंच. तर दुर्गा बघा कशी वरडते या. तर मी तर अजून वेणी पण घातली नाही, सकाळी नुसतं असं मागं हाताने केस सारले होते तसंच वर बांधली होती क्लिप लावून, तरी मनानेच असा भांग पडतो माझा. तर काल केस धुतलेले, तर दुर्गाला पण गनपावडर केला नाही, तिला डोक्याला तेल लावलं नाही केसांना, तिचा कट करायचा आहे म्हणून काय तेल लावलं नाही. असं वाटतं टक्कल करा, तिनं हाताने मधली मधली केस कापल्यात मग सगळे चांगले येतात आणि टक्कल केला, पण ते टक्कल चांगलं दिसत नाही बघा. तर आता बराच वेळ झाला आहे, आता जवळजवळ साडे दहा वाजून गेला. माझे कपडे धुवून झाले असते पण डबल टेबल स्वयंपाक झाला असं नाही का, थांबून थांबून मग त्यातच वेळ जातो. आता थोडं जेवण करते आणि वेणी घालते आणि स्वयंपाक स्वयंपाक नाही कपडे धुते बघा. ते दुर्गा मला वैताग देते. मी एडिटिंग करत होती, आवाज म्हणजे आवाज टाकत होते बघा, डबिंग करत होते, मध्येच ओरडते, सगळं चुकतंय बोलल्याला, पन्नास वेळाच कट करावं लागतं, परत अजून त्याला आवाज टाकावा लागतो. काय देऊ? हम्म चला, ह्यांनी मला म्हणत होतं हे कर ते कर खायला, म्हणलं आज काहीतरी करावं आणू. होय दुर्गा माव. हम्म.
हे स्वामी दुसरं की मी पाण्याने राहू दे सर.
वीस रुपयाला आहे. अहो नाना, नंबर पण आहे त्याच्या पाठीमागं, ती पार्सल पण करून देतात.
द्यायचं नसतं दुसरं.
हा, हा, अ, घाण काहीतरी वाटलं की वापस येतात. वाव नाना, कसलं छान दिसतात.
खरं.
हा बघा की. अहो खरं गोर दिसतंय आमचं. दिसतायत ना गोर म्हणजे अख्खं वार दिसतंय.
<laughs>
आणि उद्या लगे काळ.
<laughs>
होय सोमा.
तुम्ही ही अख्खी क्रीमच घेऊन जाऊ की मग.
अरे ज्याला घरात ऑफिस मध्ये काम आहे त्यांची काम आहेत ही, आपले सार
मला कुठं ऑफिस मध्ये
ए, माझा एक माझी पतंग.
आपल्या सारख्याची काम आहेत का सोमा ही?
बघ बरं आता थोडा छान.
न्यांग, न्यांग, न्यांग.
ते आता दुसरी लावायची लवकर बघ.
ओमचा आवरून त्याला शाळेत लावल्यानंतर बघा त्यांच्या कपड्याला इस्त्री केली. इस्त्री करून झाल्यानंतर इथं दोन भाकरी केल्या बाजरीच्या, त्यांना गरम गरम भाकरी आवडते बाजरीची. बटाटा उकडला, भरीत करायचं बटाट्याचं. आणि आता म्हणलं त्यांच्यापुरतं गरम गरम कांदा भजी करून द्यावं भैयाला आणि ह्यांना गरम गरम खात्यानं. तर बेसन पीठ मी आधीच कालवून ठेवलं होतं भजी करण्यासाठी. मस्त अशी कांद्याची भजी कडक त्यांना आवडतात, मग गरम गरम खायला दिली. एकीकडे तळली आणि एकीकडे त्यांना जेवायला वाढलं. बटाट्याचं भरीत पण करून ठेवलं आहे. आणि दुर्गा मामाला सारखे किरकिर किरकिर करते मध्ये मध्ये. लवकर उठल्यामुळं बघा मला मगाशीच असं डोळ्याला अंधार आल्यासारखं होत होतं, झोप लागल्यासारखं होतं आहे मला. आज लवकर उठले ना त्याच्यामुळं. तर थोड्या वेळानं दुपारच्या पुढं म्हणलं थोडंसं झोपावं आपण. दुर्गा झोपली तर मला झोपाय भेटन, असं नाही भेटन बघा. हिला पण झोप आली काय? रुसली माझ्यावर? माझा ढोंच्या मावर रुसलं काय ग माझ्यावर? बघू ग बघू, चल घन पावडर करा. मला म्हणती मम्मी फोन बघू नको, डोळं जात्यात. आणि हिनं घेतला नाही ते डोळं जात. मला कुशाल म्हणती मम्मी बघू नको बरं का, डोलं जात्यात डोलं. होय दुर्गा, लय आगाव आहे तशी.